भाषणात म्हणत असतो, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असतंय लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवत असतात.
तर मित्रांनो राम राम, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. तर मित्रांनो हा vlog खूप चांगला होणार आहे. आपण जाणार आहोत भद्रावती. तर मित्रांनो भद्रावतीला येणार आहे आपले विठ्ठल कांगणे सर, तुम्ही ओळखतच असाल, तर त्यांना भेटायला आपण भद्रावतीला जाणार आहोत. हा vlog खूप चांगला होणार आहे मित्रांनो, हा vlog शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, बिना देरी किए हम निकलते हैं. तर मित्रांनो आम्ही भद्रावती करता निघालेलो आहे, तुम्ही बघू शकता मित्र वगैरे. आणि मित्रांनो मी आता आम्ही चाललेलो आहे रत्नमाला चौक इथे, तिथून आपल्याला जायचं आहे भद्रावतीकरिता. तर चला मित्रांनो, आपल्याला तिथे बस मिळणार, तिथून आपण जाणार भद्रावती. तर मित्रांनो आपण भद्रावतीला पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि आपल्याला इथून जायचं आहे मारुतराव पिपराडे सभागृह इथं जायचं आहे. तर मित्रांनो आम्ही आता चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, आता आपण भेटूया सभागृहामध्ये.
प्रेरणेतून प्रगती या विषयावर प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचे मार्गदर्शन आपण सर्वांना लाभणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण्यासाठी मी माननीय संतोषभाऊ कुचनकर यांना आमंत्रित करतो.
तर मित्रांनो बघू शकता आपण मारुतराव पिपराडे सभागृहामध्ये पोहोचलेलोच आहे, बघू शकता.
संतोषभाऊ कुचनकर यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करावे.
तर चला मित्रांनो, आपण आता कार्यक्रम बघूया.
या.
डॉक्टर विठ्ठल कांगणे सर आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. आपण सर्व शब्दसुमनाने टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. स्वागत, स्वागत, स्वागत. कांगणे सर, आपल्या या ऐतिहासिक शहर भद्रावतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 15/9/2024 रोजी प्रेरणेतून प्रगती या विषयावर मार्गदर्शन करण्याकरिता महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता आलेले आहेत. यांचं या ऐतिहासिक शहर भद्रावतीमध्ये आयोजकातर्फे व या शहरातल्या सर्व सन्मानित नागरिकांतर्फे, युवक युवतीतर्फे आम्ही स्वागत करीत आहोत.
जगातले सर्वाधिक देव आपल्या इथं, वक्ते आपल्या इथं, प्रबोधनकार आपल्या इथं, संत आपल्या इथं, महात्मे आपल्या इथं, क्रांतिकारक आपल्या इथं, समाज सुधारक आपल्या इथं, तरी साला भिकारचोट गरिबाचे पैसे खाणारे आपल्या इथं, डांबर रोड गायब करणारे आपल्या इथं, सिमेंट रोड गायब करणारे आपल्या इथं, शाळेची घंटी गायब करणारे आपल्या इथं, शाळेचं पत्तर गायब करणारे आपल्या इथं, पैसे याजान देणारे आपल्या इथं. काय परिवर्तन झालं? माझ्यासारखे किती भाषण देऊन काय परिवर्तन होणार आहे का? नाहीये. अरे जगातला एकमेव देश आहे पानपोई, तुमच्या इकडे बहुतेक प्याऊ म्हणतात, त्याच्यावरला ग्लास साखळदंडात बांधून ठेवावा लागते भाऊ. काय धतुरा परिवर्तन होणार आहे? त्या पानपोईवरला ग्लास साखळदंडात बांधून नाही, वेल्डिंग करून ठेवावं लागते. मग ग्लास न्यायला अमेरिकेचा माणूस येते का रे? जपानचा ग्लास नेत आहे कोण? परिवर्तन कुठे? जगातला एकमेव देश आहे, रोड झाल्यावर कळतंय पाईपलाईन टाकायची राहिली होती, अख्खा रोडचा खड्डा करते. जगातला एकमेव देश आहे, बँकेत बिना ढाकणाचा 2 रुपयाचा पेन सुतुळीन बांधून ठेवावं लागते. खायचं परिवर्तन. हा, अरे ते जपान जर्मनीचे लोक प्रवासात निघले तर नवरा बायको सुई धागा सोबत ठेवतात. कुठं सीट फाटलं तर दोघं नवरा बायको म्हणून ते सीट शिवतात. इथं बाबासाहेबांनी घटनेत लिहावं लागलं, राष्ट्राची संपत्ती माझी संपत्ती आहे. दंग्यात एसटी कोण फोडतंय? आपणच. शाळेची घंटी गाडी गाडीवर कोण ऐकली? आपणच. म्हणजे जपान जर्मनीचे लोक प्रवासाला निघल्यावर नवरा बायको दोघं मिळून सुई धागा सोबत ठेवतात. एखादं सीट फाटलेलं दिसलं, दोघं नवरा बायको शिवून टाकतात. आपल्या इथे नवरा बायको नाही, कुठलंही दलिंदर एसटीत बसो, ट्रेनमध्ये बसो, पहिल्यांदा सीटात एक बोट जाते पाहते, दुसरं बोट घालते, तिसरं बोट घालते, आका हात घालते. आतल्या सीटातला जोपर्यंत पुठा याच्या हातात येत नाही तोपर्यंत याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. आता काही जण कपडा टाकलेल्या खुर्चीवर बसलेत, त्यानं पाहिले त्या कपड्याला छिद्र आहे का? जोपर्यंत खालची लाल खुर्ची दिसणार नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभणार नाही. यानं परिवर्तन होणार नाही. म्हणून सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. आवर्जून मी तेच सांगितलं की बाबा कार्यक्रमाची आपल्या टॅगलाईन आहे, चला बदल घडूया, पण बदल डॉक्टर साहेब एकटे नाही घडू शकणार. राष्ट्राची संपत्ती आपली समजावी लागेल. भारताच्या प्रतिज्ञेमध्ये भारत माझा देश काऊन लिहिलं बाबा?
आपला कोण नाही लिहिलं? शाळा आपली आहे, तू फरशा उखडणार. शाळा आपली आहे, तू कोपऱ्यात थुकणार. शाळा आपली आहे, तू घाण कुठेही टाकणार. घर आपलं आहे, माय साफ करेल, बाप करेल, मोठी बहीण करेल, लहान बहीण करेल. घरात माय आपली आहे, लहान सांभाळत नाही तर मोठं सांभाळत, पण बायको माझी आहे, मला सांभाळावं लागलं. आणि मी नाही सांभाळलं तर दुसऱ्या सांभाळावर वांदे आपले होतील. बायको.
तर मित्रांनो, तुम्ही कांगणे सरांचं तर भाषण खूप चांगलं ऐकलेलं आहे, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण भद्रावतीमध्ये खूप प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो, जैन मंदिर, तिथेच आपण आलेलो आहे, हे बघू शकता. तर चला मित्रांनो, जैन मंदिर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, तर चला. तर मित्रांनो, तुम्ही जैन मंदिर तर बघितलेलेच आहे. तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते या फोटोमध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, आणि जैन मंदिर बघू शकता. हा vlog कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.